भाजपला आता संघाची गरज नाही, आम्ही सक्षम. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डांच्या वक्तव्याची चर्चा. भाजपला संघ नकोसा? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपची मातृसंस्था आणि राजकीय आघाडी. मात्र याच संघाबाबत भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेल्या विधानावरून नवा वाद पेटलाय. भाजप आता स्वतःच स्वतःला चालवू शकतो, क्षमता कमी असताना संघाची गरज होती, असं विधान जे पी नड्डांनी केलं. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी केलेल्या या वक्तव्यानं उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. नड्डांच्या या विधानानं विरोधकांना आयतं कोलीतच मिळालंय. मोदी शहांचा संघाला संपवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करत उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार निशाणा साधला.
आम्हाला हे नकली सेना म्हणतात, उद्या आर एस एसला सुद्धा हे नकली संघ म्हणतील. म्हणजे सोळावं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला शंभरावं वरीस धोक्याचं होते की काय, कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एक कल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील. ही हुकुमशाहीची नांदी आहे. ज्यांनी आपल्याला राजकीय जन्म दिला त्याच पक्षाला, त्याच संघाला किंवा त्या संस्थेला संपवायला निघालेले आहेत.
बघा, उद्धव ठाकरे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांचा कुठं जनाधार राहिलेला नाही आणि त्यामुळे मग ते आता काही बोलतील.
तर त्या शिडीचा आधार घेऊन मोठे झालेत, त्याच शिडीला आज सोडण्याची तयारी भाजपनं केल्याची टीका वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी केली आहे.
ज्या शिडीने वरती आली ती शिडी सोडायला तयार आहेत. मी मध्यंतरी असणारा मोहन भागवत यांना असणारा प्रश्न विचारला होता की मागच्या दोन दोन वर्षामध्ये तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी भेटले होते का? तुम्ही भेटायची वेळ मागितली त्यावेळेस तुम्हाला भेटण्याची वेळ दिली का? याचं उत्तर अजून आलं नाही. जे पी नड्डाच्या उत्तर प- ह्याच्यावरनं सरळ सरळ दिसतंय की भारतीय जनता पक्षाला आता आर एस एस नको आहे.
भाजप सत्तेवर असताना जी धोरणं राबवली जातात त्यामागे संघाचीच विचारधारा असल्याचं मानलं जातं. आजवर जमिनीवर राहून भाजपसाठी जमीन सुपीक करण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केलंय. अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांचं नेतृत्व प्रबळ होतं तेव्हा भाजपनं संघाला फारसं जुमानलं नव्हतं. हा सुद्धा इतिहास आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोदी सरकार बहुमतानं सत्तेत आलं. त्यानंतरच्या काळात मोदी शहांनी संघाला बाजूला सारल्याचेही आरोप झाले. देशभरात लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली असतानाच नड्डांनी हे विधान केलंय. नड्डांच्या या वक्तव्यानंतर आता संघाची नेमकी भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.